हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या भाताची अगदी चविष्ट आणि भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. आता थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल. चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे हा शिल्लक राहिलेला भात मी घेतलाय. आता तुम्ही म्हणाल कधी एवढा भात शिल्लक राहतो का? तर ही रेसिपी करण्यासाठी नेहमीच मी भात जास्तीचा घालते आणि अशा पद्धतीने ही रेसिपी करते. बऱ्याचदा ताज्या भाताची सुद्धा मी ही रेसिपी करते, कारण खायला एवढी छान लागते. एकदा हा पदार्थ केला की नाश्त्यासाठी दुसरा कोणताच पदार्थ नको वाटतो. आठवड्यातनं 2-3 वेळा तरी तुम्ही नक्कीच हा पदार्थ कराल. इतका करायला सोपा आहे आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट आहे. तर बघा, इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजेच भात घेतला आहे आपला शिजवलेला, पण जो तांदूळ घेतला होता ना मी, तो कणी आहे मोगरा बासमती कणी. तुम्ही कोणत्याही तांदळाची ही रेसिपी करू शकता. इथे भरपूर मिरच्या आणि लसूण घेतलाय. आता ही रेसिपी थोडी झणझणीत असेल तर खायला अजून जास्त छान लागते, त्यामुळे लसूण आणि मिरच्या जरा जास्त घ्यायच्या. बघा, दरदरी असं आपण हे वाटून घेतलंय. खूप बारीक वाटायचं नाहीये, थोडं दरदरीतच वाटून घ्यायचंय. त्यानंतरनं आता आपण बघा या भातामध्ये काही पदार्थ ॲड करूया. सगळ्यात आधी मसाले घालून घेऊया. हळद पावडर घातली आहे जवळपास अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा आहे. त्याचबरोबर लाल तिखटसुद्धा घातला आहे. मिरच्या घातल्यात तरीसुद्धा लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे मग रंग छान येईल आणि हा पदार्थ अजून जरा झणझणीत होईल. त्यानंतरनं धना पावडर घातली 1 चमचा आणि 1 चमचा आमसूल पावडर घालायची आपल्याला. तुम्ही कोणताही आंबट पदार्थ यामध्ये घालू शकता, जसं की लिंबू किंवा मग अगदी कोणताही पदार्थ, चाट मसाला वगैरे सुद्धा वापरू शकता. त्यानंतरनं बघा, इथे मी ओवा घेतलेला आहे, हातावरती क्रश करून अगदी थोडासा ओवा घालून घेतला. ओवा घालण्यापूर्वी आपण यामध्ये अगदी थोडंसं हिंगसुद्धा घातलं होतं. तर बघा, इथे मी 3 छोटे चमचे भाजलेले तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ थोडेसे भाजून ठेवले होते हे, ते घातले. त्यानंतरनं मिरची आणि लसूण जी आपण वाटून ठेवली होती ना, ती घालून घ्यायची. आता बघा, इथे मी कांदा आणि कोथिंबीरचा वापर केलेला आहे, पण तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या यामध्ये अगदी बारीक कट करून घालू शकता, जसं की सिमला मिरची, गाजर किंवा इतर कोणत्याही भाज्या, कांद्याची पात असेल किंवा पालक असेल, मेथी असेल, अगदी कोणत्याही भाज्या ज्या तुम्हाला आवडतील त्या तुम्ही नक्कीच घालू शकता.
त्यानंतर इथे एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. बघा, अगदी लहान वाटी आहे ही, एक वाटी बेसन पीठ घेतलं. आता हे अशा पद्धतीने यामध्ये घालून घेतलं. त्यानंतरनं एक वाटी गव्हाचं पीठ आहे हे. आता आपण हे पीठ लागन तसंच वापरायचे, एकदम घालू नका. आपल्याला मेन ह्याच्यामध्ये भाताचा सुद्धा फ्लेवर आला पाहिजे, त्यामुळे पीठ जरा कमी वापरायची. आता बघा, चवीनुसार आपण यात मीठ घालून घेऊया. इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. हे सगळे जिन्नस हाताने छान एकसारखे करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता इथे बघा, अशा पद्धतीने मी हे मळून घेते, पण मला थोडं पीठ कमी वाटत होतं, त्यामुळे मी अगदी थोडं परत पीठ घालून घेतलं आणि 1-2 चमचे पाणी घेतलेले. अशा पद्धतीने आता ह्याचा छान असा मी घट्टसरच गोळा तयार करून घेते. बघा, हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट मळायचं नाहीये आणि खूप सैलसरसुद्धा मळायचं नाहीये. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपलं संपूर्ण पीठ मळून तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, ह्याचे आरामात 10-12 धपाटे तरी तयार होतात आणि हे धपाटेसुद्धा 3 जणांना पुरत नाहीत, कारण की खायला इतके चविष्ट लागतात. बघा, इथे मी पोळपाट घेतलाय आणि 2 प्लास्टिकच्या बॅग अशा गोलाकार कट करून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला पेन्सिलने किंवा पेनाने छान प्लेटच्या साहाय्याने ह्याचा गोलाकार करून घ्यायचा आणि मग कट करायचा, म्हणजे मग कापायला सोपं जाईल. आता इथे मी या बॅगला बघा अशा पद्धतीने तेल लावतीये. तर इथे संपूर्ण असं मी तेल लावून घेतलं बघा. तर बघा, दोन्हीही बॅगला आपण अशा पद्धतीने तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे आपला हा पदार्थ जो पराठा आहे तो अजिबात चिटकत नाही, तुटत नाही. अशा पद्धतीने अगदी हलकं हलकं बघा तेल लावलं आणि सारखं सारखं तेल लावायची गरज पडत नाही. एक 7-8 पराठे झाल्यानंतर परत एकदा तेल लावलं तरी चालेल. आता बघा, अशा पद्धतीने एक गोळा घेतला मी आणि तो इथे ठेवून घेतला. वरतून दुसरी जी बॅग आहे ती ठेवायची, तेल लावलेली बाजू खाली करायची. अशा पद्धतीने बघा थोडंसं प्रेस केलं. तुम्ही असं हाताने थापूनसुद्धा करू शकता किंवा मग सगळ्यात सोपं अशा पद्धतीने लाटण्याने लाटूनसुद्धा करू शकता. ही सगळ्यात जास्त सोपी पद्धत आहे. हे धपाटे लाटून खूप पटपट होतात, थापायला अगदी थोडासा वेळ लागतो. तर बघा, अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने मी हा धपाटा लाटून घेतेय. तुम्ही थापून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे.
दिसायला किती छान दिसतोय ना, यामध्ये घातलेली कोथिंबीर, कांदा अगदी छान दिसतोय आणि खायलासुद्धा खरंच खूप छान लागतो. कांदा थोडा जास्तच घालायचा म्हणजे मग हा पराठा किंवा धपाटा खाताना मस्त लागतो. तुम्ही याला थालीपीठसुद्धा म्हणू शकता. बघा अशा पद्धतीने थोडा पातळ आणि थोडासा जाडसर असा हा धपाटा मी लाटून घेतलाय. आता चला आपण ह्याला भाजायचं कसं ते पाहूया. तर अशा पद्धतीने बघा अलगद मी हातावरती उचलून घेतलाय. हा भाजायचा कसा ते महत्त्वाचे आहे. तर मी इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवला होता. पॅन आपला छान गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे यावर. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आता बघा छान तेल लावून झालं की हा धपाटा आपल्याला यावरती टाकून घ्यायचा आहे. धपाटा टाकताना व्हिडिओ स्किप झाला, आपोआपच बंद झालं होतं आणि माझ्या लक्षात आलं नाही. तर मी पुढचा धपाटा पुन्हा तुम्हाला टाकून दाखवते. यावरती धपाटा टाकणं खूप महत्त्वाची स्टेप आहे ती. तुम्ही डायरेक्ट असं टाकाल पण खरंच ती स्टेप मिस करू नका, नाहीतर मग चूक होऊ शकते तुमच्याकडनं. त्यामुळे व्हिडिओ पुढे पहा, तुमच्या लक्षात येईल धपाटा नेमका कसा टाकायचा आहे आपल्याला. आता हा धपाटा आधी मी भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा दोन्ही साईडनी छान आलटून पालटून खरपूस हा धपाटा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ही थालीपीठं खायला खूप जास्त छान लागतात. तर बघा थोडं तेल जरा जास्त वापरलं ना तर अजून छान लागतात खायला. तुम्ही जर तेल कमी खात असाल तर कमी वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. मस्त असा हा गोल्डन सोनेरी रंगावरती भाजून घेतला. आता आपण साईडला काढून ठेवूया. बघा पुढचा धपाटा करताना मी परत तेल लावलं नाही आहे. अशा पद्धतीने प्लास्टिकचा कागद काढून घ्यायचा आणि हा धपाटा अलगद सोडून घ्यायचा. जर तुम्ही डायरेक्ट प्लास्टिकचा कागद टाकलात तव्यावरती तर ते पटकन चिटकू शकेल आणि पूर्ण प्लास्टिक वितळेल, त्यामुळे तशी चूक करायची नाही. हातावरती घेऊन हा धपाटा टाकून घ्यायचा आहे. बघा दोन्ही साईडनी छान असा खरपूस हा मी भाजून घेतला. अशाच पद्धतीने इथे सगळे धपाटे किंवा पराठे किंवा थालीपीठं बनवून तयार झालेली आहेत. आता वेगवेगळी नावं यासाठी सांगते कारण कधीकधी जर मी पूर्ण व्हिडिओमध्ये थालीपीठ म्हटलं तर मग बऱ्याचदा म्हणतात ताई धपाटेसुद्धा म्हणतात याला किंवा ताई याला पराठेसुद्धा म्हणू शकता. त्यामुळे मी तिन्ही नावांचा उपयोग करते. मग तुम्हाला जे सोपं वाटेल किंवा जे बरोबर वाटेल ते तुम्ही बोलू शकता. तर बघा इथे मी संपूर्ण अशा पद्धतीने ही थालीपीठं भाजून घेतली. मस्त अशी दिसतात ते आणि खायला कितीतरी पटीने छान लागतात. एकदा तुम्ही ही रेसिपी केली आठवड्यातनं 2-3 वेळा नक्कीच कराल. करायला सोपीसुद्धा आहे बघा, जास्त काही सामान लागत नाही याला. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. बरं करायलासुद्धा अगदी झटपट होतात. लाटण्याने लाटायला तर इतके सोपे जातात की अगदी तुम्ही पटपट करू शकता. दोन्ही साईडला 2 तवे ठेवले तर खूप पटकनी आपला नाश्ता तयार होईल.
तर बघा, इथे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, अगदी मस्त झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. खरंच एकदा ही रेसिपी करा, त्यानंतर ना मला कमेंट करून कळवा घरातल्यांना ही रेसिपी आवडली की नाही. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजून लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून कळवा आणि मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. चला बाय.